महत्वाचं म्हणजे मित्रांनो, बोर घेताना भावांनो आपलं बांधकाम सुरू होत आहे का नाही ह्याचं लय मोठं टेन्शन आहे. जागा घेताना पण टेन्शन होतं, लाईट घेताना पण टेन्शन होतं. आता लाईट फायनली आली पंधरा दिवसानंतर. बोर मारायलाच तेवढं टेन्शन काही आलं नाही. ती पण चारशे फूट ज्यावेळेस बोर गेला त्यावेळेस टेन्शन आलं होतं की पाणी लागतंय का नाही. पण चारशे फुटानंतर आपल्याला भरपूर पाणी लागलं, आपल्या पोटापुरतं आपलं भागतंय फॅमिलीचं. आता विषय आला आहे व्होल्टेजचा. काय झालं, मला जागा घेताना मी सांगितलं होतं एक जणांनी इथं व्होल्टेजचा लय प्रॉब्लेम आहे. आता काय डोकंच काम करीना आणि मोटर आता इथं एक जणाला विचारलं साडेचारशे फुटाची मोटर कशी चालते, तर काय आता लेट बाकी इथं व्होल्टेजचाच लय प्रॉब्लेम आहे. काय आता बांधकामाचं टेन्शनच आलं आहे. एवढं उल्हासानं तु तुम्हाला मी सांगितलं की बांधकाम सुरू करतोय, पण जसं जसं काय एखादं काम करायला चाललो की अडचणी भरपूर वाढत चालल्या त्या. आता व्होल्टेजनी जर साथ नाही दिली मित्रांनो तर आपलं बांधकाम थांबलं. व्होल्टेजवर सगळं डिपेंड आहे आता आपलं बांधकाम. व्होल्टेजनं जर आता बघू एक लो व्होल्टेजच्या काहीतरी मोटर असतात की कमी व्होल्टेजवर मोटर चालते. आता त्याची चौकशी करण्यासाठी चाललोय. जर व्होल्टेजनं सपोर्ट नाही दिला तर आपलं बांधकाम आता इथे एक डी पी डी पी आल्याशिवाय बांधकाम होत नाही आपलं. आता डी पीच्या मागं लागायचं. पंधरा दिवस आपण लाईटीच्या मागं गेलो, आता डी पी यूज तर आता जाऊन दे, आता जे आहे ते आहे नशिबात. काय हे आजचंच नाही, आयुष्यात मी कुठलंही काम आत्तापर्यंत कुठलंही काम हाती घेतले की नाही, एवढ्या अडचणी त्या प्रमाणाच्या बाहेर, आणि त्या अडचणी कमीत कमी लवकर सॉल्व्ह होत नाहीत. चला आता बघतो मोटरीची चौकशी करून मोटर कशी आहे, काय कमी व्होल्टेजची आहे का नाही. घरी आलोय मित्रांनो, मोटरची चौकशी केली. मोटरचा विषय असा आहे की कमीत मोटर चालू केल्यावर कमीत कमी दीडशे व्होल्टेज राहायला पाहिजे. आता काय करतो, एखादी जुनी कोणाची तरी मोटर टाकून बघतो, जर चालली तर ठीक, नाहीतर बघू मग पुढं काय मार्ग निघतंय. आणि चिवचं फ्रॉक आली आहे, तर परी म्हणते की चिवनं माझी घातली होती तर मी घालणार. चिवची तुला फ्रॉक येत असती का?
मामी का
चिवची घालणार? अरे पागल आहे का बाळा,
मग तिनं माझी कशाला घालायची होते, मग तिची मी घालणार
तुला येते का? हां बरं काढ काढ आणि घाल, मला बघून दे तुला येते का.
घालणार.
नाही आल्यावर तशीच घालणार का? हां काढ काढ.
घालणार पण घालणार.
हां तुला बसणार आहे का हे?
चिवड्याची पॅन्ट नाही, मी घालणारच नाही.
घालणार नाही ना? चड्डी न ती.
हम्म.
आणि ती दुसरा ड्रेस दाव. हे बघा असा ड्रेस मागवलाय चिवला. उरपाट धरलं बाळा, उरपाट आहे ते.
पप्पा, चिवड्याला असं ड्रेस हाय बघा.
हम्म हा हे बघा, अशीच आणली.
मग ती बघा आणि ठेवून द्या पटकन, ती उठायच्या.
ठेवा, ते उठलं की राडा लगे ही करील.
ते मम्मी ठुकट करणं.
हा, स्कॅनरवर टाकले ते.
भावांनो
तू स्कॅनर कुठला टाकलाय मला फोटो?
तर मित्रांनो आपण बोर म्हणजे मोटर टाकायला लागलो होतो, म्हणलं टोपण उघडून बघावं नेमकं पाणी किती आहे, तर वरनं पाणी दिसतंय. एवढा कडक उन्हाळ्यात पाणी बघा कसलं ऊन, उन्हात उभं राहावं वाटत नाही. तुम्हाला पाणी दिसतंय का बघतो, धावतो तुम्हाला.
नाही पाणी नाही दिसणार बरं का, आपण प- इथनं आम्हाला तर दिसतंय पन्नास फुटावर आहे. तर मित्रांनो चला आता आपण मोटर टाकूया. चला घेऊन येत आता थोड्या वेळानं, मी बी घरनं जेवून येतो. तर मित्रांनो हे बघा टोपी बघा, सिकॉन सिकॉन कंपनीची आपण मोटर पण आणली आहे आणि वायर पण आणली आहे आणि हे बघा सगळं सामान आणलंय. आणि परी आणि चिव घरी आहे, तिची मम्मी पण ती बाहेर आलो ती म्हणलं बघू चौकशी करून. तर आपण हे मटेरियल आणलंय. तर बघू आता पाणी फेक होईन थोड्या वेळातच, किती पाणी फेकतंय. कारण इथं जरा व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, व्होल्टेज दुपारी येतंय. आता बघू कसं चलतंय कसं नाही, का अजून काय टेन्शन आहे, कुठं पुढे अडचण आहे. यायला लागलाय फिटर, येईलच. तर मित्रांनो फायनली पाणी बघा, लेकरं किती करते ते बघा. तर ए थांबा थांबा. तर बघा आपलं पाणी एवढं आहे. तर आता उद्या परवा दिवशी आपण भूमिपूजन करू. पाण्याचा अंदाज घेतो किती चलती काय चलती. आता स्पीड तर बघा एवढा आहे. तर आता लवकरच भूमिपूजनची तारीख वगैरे काढूया आणि करूया चालू तुमच्या आशीर्वादानं. असाच आशीर्वाद राहून द्या बांगला होईपर्यंत. व्हिडिओ बघत जावा शेवटपर्यंत, शेवटपर्यंत बघितलं तरच आम्हाला बी रूप पैसे येते आता तुमच्या आशीर्वादानं. तर ओके, प्रगती गेली तिकडं. आता तिथं लाईटीचा थोडा प्रॉब्लेम आहे, तिकडं बघू आता काय करायचंय.
चल बिस्कल घालती.
ओयो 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 ओयो, अरे तोंड सगळी पांढरी होते नी. कुठे गेलता
ते बांबू आणाय.
बांबू आणायला?
हम्म हम्म.
होय, झालं बघा चालू. आता करू बांधकाम आता सुरुवात.
नाच करते, यावं लागतंय पाणी प्यायला. हा नाच करते काय नाच करते, यावं लागतंय पाणी प्यायला.
काय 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 तुझं काय काय म्हणते तू? तुला येतं का म्हणाया? परीच्या माग म्हणायचा प्रयत्न करताय. उठा उठा ये गिग बाहेर, सगळी पांढ शिपाट व्हायला लागले ती. चला भावांनो, पाण्यासाठी लय हाल काढलं जुन्या जागी, लय टेन्शन पाण्याचं. वैतागून वैतागून खरं तर मी त्या जुन्या जागीचं जी पत्र्याचं घर बघताय का, तिथं आपण बांधकाम करणार होतो, पण तिथं पाणी बी लागलं नाही एवढा खर्च करून. आणि परत हापशाचं ह्याचं कुठलं पाणी आणायचं म्हणलं की लांब अंतर, आणि कसं बांधकाम करायचं, परत सामान कुठं टाकायचं, परत आणलेलं मटेरियल कुठं टाकायचं, लय टेन्शन होतं. म्हणून मस्तपैकी पटांगणात जागा घेतली. आणि बघा देवाने घरानं ऐकलं, लय जीव तिळ तिळ तुटायचा पाण्यासाठी, पण देवाने खरंच ऐकलं, लय खुश झालो. एवढं चारशे फुटापर्यंत एवढं टेन्शन आलं तर चारशे फुटापर्यंत नुसती बारीक चिळकांडी आली ती मित्रांनो. परत जी चारशे फुटाला दणका दिला, चारशे दहाला पाणी लागलं बघा. आणि बघा आज मोटर जोडली फायनली. आता लवकरच करू भूमिपूजन. आणि सगळ्यात मात महत्वाचं म्हणजे मित्रांनो, बोर घेताना शेजारी पाजारी सगळ्यांनी किती फुटाला पाणी लागले ह्याची चौकशी करा चांगली. आणि तिथून मग आता मला सांगितलं होतं की इथं तीनशे साडेतीनशे फुटापर्यंत पाणीच लागत नाही. आणि खरंच आम्हाला तीनशे साडेतीनशे फुटापर्यंत बारीक चिळकांडी लागायची. चारशे फुटाला दिला की दणका मग चांगलाच भसा भसाच पाणी वरी आलं. तर आता जोडलंय, तर असंच प्रेम राहू द्या शेवटपर्यंत. तेव्हा तिकडं लेकरं गेले ती. आणि बोर मारताना पानाडे बी चांगलं बघा आणि जागा बी व्यवस्थित बघा. Okay, bye bye. आता आपला नेक्स्ट व्हिडिओ इन भूमिपूजनचा.